हाँ बोलिए.
रॉयजी,
हाँ.
manse मधून बोलतोय सुजित राणे.
हाँ हाँ.
तुम्ही स्टेशनला, नायगाव स्टेशनला बॅनर लावलाय नवरात्र उत्सवाचा, बरोबर आहे?
हाँ हाँ. हाँ हाँ हाँ.
तुम्ही कोणत्या भाषेमध्ये तो बॅनर लावलाय?
सर जी हम लोग से इंग्लिश में लिखा था, बंगाली में लिखा था.
मग ठीक आहे, तुम्ही एक काम करा, बाकीच्या दोघांना पण फोन केला होता, तुम्ही उद्या येऊन भेटा मला, जिथे बॅनर लावलाय तिकडेच.
हाँ. हाँ हाँ.
किती वाजता भेटणार तुम्ही मला उद्या?
सर जी हम मिलते हैं, आप बताइए टाइम बताइए मिलते हैं.
उद्या तुम्ही सांगा ना, उद्या दिवसामध्ये कधीही तुम्ही भेटा, संध्याकाळी दिवसामध्ये, आज भेटणार कसं काय तुम्ही मला सांगा.
आप कहाँ से बोल रहे हो सर?
नायगावमधून बोलतोय, manse चा उपविभाग अध्यक्ष सुजित राणे.
अच्छा सर ठीक है, समझ गया समझ गया, हम निकाल देंगे सर बैनर. हेलो.
कसं आहे की प्रॉब्लेम काढण्याचा नाही आहे, तुम्ही एकदा भेटा बॅनरसोबत, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. बघा तुम्ही पण ऐका ऐका, तुम्ही पण नवरात्रीचा बॅनर लावला, देवीचा लावलाय, चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये काय वाईट नाही.
सर
फक्त तुम्ही भेटा, ज्या भाषेमध्ये तुम्ही लावलाय ना, एक कसं आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही बॅनर लावलाय, मराठी भाषेचा तुम्ही आदर करा ना.
हाँ हाँ.
तुम्ही अगोदर मराठी भाषेमध्ये शुभेच्छा द्या, त्याच्यानंतर तुमच्या भाषेत शुभेच्छा द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही डायरेक्ट फक्त तुमच्या भाषेमध्ये शुभेच्छा देणार, आमच्या भाषेचा अपमान करणार, कसं वाटतं ते?
नहीं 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 सर जी हम करवा देंगे, हम वो।
आम्हाला प्रॉब्लेम ते नाही आहे तुमच्या भाषेतलं, प्रॉब्लेम हा आहे की तुम्ही आमच्या भाषेचा अनादर करताय महाराष्ट्रात राहून. तुम्ही तुमच्या भाषेत पण द्या ना शुभेच्छा, काही हरकत नाही आम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. त्यासाठी तुम्ही मला उद्या भेटा बॅनरच्या इकडे, आपण बोलूया सविस्तर त्याच्याविषयी.
ठीक है सर जी हम आते हैं.
बघा आपल्याच लोकांचा प्रोग्राम आहे, हिंदूच लोकांचा प्रोग्राम, त्याच्यामध्ये वाद नाही आहे, आपल्याच चांगला प्रोग्राम आहे, फक्त त्याच विषयी बोलायचं आहे.
हाँ ठीक है सर जी, और
तुम्ही भेटा फक्त उद्या.
ओके सर जी हम अपडेट भी कर देंगे, हम समझ गए, हम फर्स्ट टाइम कर रहे हैं ना तो मिस्टेक हुआ है, ठीक है आप।
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही, त्यासाठीच तुम्ही एकदा भेटा, आपण त्याच्याविषयी बोलू सविस्तर. ठीक आहे सर?
ठीक है ठीक है.
एक मिनिट माझा ऐका. माझा मन काय आहे, माझा एवढंच म्हणणं आहे, आता जेवढे लोक पण आहे, जेवढं पण बाहेरचे लोक इकडे येतात कमवण्यासाठी, पोट पाळण्यासाठी, बरोबर आहे. तर जे राज्यामध्ये तुम्ही राहतात, तुम्ही असा किंवा मी असो, मी असो किंवा तुम्ही असा, कोणत्याही राज्यामध्ये आपण राहतो ते राज्याचे भाषा, अस्मिता, संस्कृती हे असलेलं पाहिजे. आणि तुम्हाला चांगला मराठी येतोय तर तुम्हाला एवढं कळायला पाहिजे स्वतःनी की तुम्हाला मराठी येतोय, तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये राहतात आणि आमच्या महाराष्ट्र सर्वांचं स्वागत करतो. कुठेही कोणताही क्षेत्रात कोणताही जागाने माणूस जर आला, आमच्या महाराष्ट्र त्याला welcome म्हणतो की तुम्ही या करू. पण तुम्ही आता हे देवीचं जे करत आहे, सर्व लोक देवीची पूजा करतात आणि कोणालाही मनाही नाहीये, सर्वांना परवानगी आहे, सर्व देवाची पूजा करतात. तो कोणताही धर्माचा असो, कोणताही क्षेत्राचा असो, कोणताही राज्याचा असो, देव एकच आहे, बरोबर आहे?
आता तुम्ही बघा, तो इंग्लिशमध्ये लावला, ठीक आहे, तो इंग्लिशमध्ये
हे आमची चुकी आहे.
तर माझं मन काय आहे की हे बॅनर तुम्ही काढा, हे बॅनर तुम्ही आताच आता काढा, तुमच्या भाषेत लिहा.
मग तुम्ही आता एक काम करा, बघा हे बॅनर आहे ना, तुम्ही काढून टाका आणि तुम्ही तुमची पण भाषा असेल काय प्रॉब्लेम नाही, चालेल, पण ते मराठीमध्ये पण त्याच्यामध्ये करून टाका, असं म्हणणं आहे, बाकी काय नाही, आपल्याला वाद नाही करायचा आहे.
तुमची भाषा लिहिलं ना, तुमची भाषा लिहिलं की तुम्ही मराठी भाषा तुम्हाला पहिला लिहायला पाहिजे.
नाही, ते आम्ही आता सांगितलं त्यांना.
हा
तुम्ही जुतेंद्र ऐका ऐका,
सांगितलं. त्यांना सांगितलं आता आम्ही. फास्ट वर्ड अपना जो फास्ट अक्षर आहे ना आम्हाला.
तुम्ही काढून टाका.
हा देवचा है, ये भगवान का है, ये भगवान का है. भगवान के लिए किसको ही मनाही नहीं है, कोई मना नहीं कर सकता भगवान के लिए. पण हे तुम्ही मराठी भाषेमध्ये करा.
हम लोगों ने ऑलरेडी दिया है.
हा, जसंच तुमचा बॅनर आला ना, तुम्ही मराठीमध्ये दिलाय प्रिंट करायला, ते आला की तुम्ही इकडे बॅनर लावून टाका. आता हे बॅनर काढा.
हा, मराठीचं फोटो
त्यांचाच आहे, त्यांचाच आहे.
नाही आमच्या
तो कोणाचा आहे? तो बॅनर कोणाचा आहे?
कुठे?
तो बॅनर कोणाचा आहे?
फोन कर डाला, फोन कर.
फोन कर.
खुले ये गोष्टी और मराठीचे प्रथम
वो भी आपका है क्या?
नंबर आहे का त्याच्यावर बघ.
लाईन.
इधर पे अगर आप लगाओगे और लोगों को अच्छा लगेगा.
फ्रेम तशीच राहू दे, फक्त बॅनर काढून घ्या, त्याच्यावरती दुसरा लावा, फ्रेम राहू दे.
हाँ, बैनर निकालो खाली, फ्रेम निकालने की जरूरत नहीं. फ्रेम क्यों निकालने का?